विजयनगर म्हैसाळ ते कागवाड या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. भाजपाचे धनंजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वात म्हैसाळ येथे राष्ट्रीय महामार्ग उपअभियंता यांच्या प्रतिनिधीकडे व रजपूत यांना निवेदन देऊन म्हैसाळमधून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली. यावेळी भाजपचे मिरज तालुका विधानसभा प्रभारी व भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य धनंजय कुलकर्णी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला असून प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली. गांधाराची भूमिका घेतलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी निदर्शने करून निवेदन देण्यात आले. यावेळी तीन दिवसात रस्ता दुरुस्त करतो असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. धनंजय कुलकर्णी, रमेश पाटील, देवगौड गौराजे, गणेश निकम, नेमिनाथ चौडाज, विठ्ठल बनगर, अवधूत नलावडे, संजय कोळी, बाळासाहेब घोरपडे, सुभाष हिंगमिरे, मनोज मगदुम, भरत पाटील, जितेंद्र माळी, मोहिनी कुलकर्णी, अश्विनी घोरपडे, तयावा अंबी, अर्चना पाटील, लीलावती सपकाळ, रुपाली सावंत, सुनीता चौगुले, सुशीला राजमाने, संतोष पवार यांच्यासह ग्रामस्थ आंदोलनात सहभागी होते.
वरती मेन रोड आहे, हा हायवे आहे. इथं आम्हाला खूप त्रास होतोय. खूप खड्डे पडलेले आहेत इथं. येता जाता खूप ॲक्सिडेंट व्हायला लागले. आमची मुलं पण कॉलेजला वगैरे जाणारी आहेत, शाळेच्या बसेस येत आहेत. कुठंतरी मोठा ॲक्सिडेंट झाला तर मुलांच्या जीवावर सुद्धा बेतू शकते. त्यामुळे लवकरात लवकर ह्या रस्ता दुरुस्ती व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. निवेदन पण आम्ही दिलेलं आहे. लवकरात लवकर यावर कारवाई व्हावी. धन्यवाद.
मी आंदोलन केलं, निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे इथं जमा झालेलो होतो. आम्ही कोणत्याही पद्धतीचा रस्ता अडवून लोकांचे कुठेतरी त्रास होईल हा आमचा अजिबात उद्देश नाही. निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. निवेदन घेण्यासाठी उप अभियंत्यांचे जे प्रतिनिधी आहेत शेडे साहेब इथं आले होते. शेडे साहेबांनी निवेदन घेतलं. त्यांनी सुद्धा मान्य केले की रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत, खराब झालेले आहेत. ते रस्ते आम्ही दोन दिवसामध्ये दुरुस्त करतो असा त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. त्यांनी जर हा शब्द नाही पाळला तर निश्चित आम्ही आमरण उपोषणाला बसू असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे.